हे बघा, मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज हा मठ्ठा घरी तयार केलेला आहे. बघा एवढा सुंदर झालेला आहे ना की तुम्हाला काय सांगू. पहा तुम्ही आयत्या मठ्ठ्याला काय कराल एवढा. आणि हे बघा, जर घरी आप पुदिना पुदिना नसला ना पुदिना नसला ना तर तुम्ही तुळशीचे पानं पण टाकू शकता, कारण तुळशी पण ही थंड <clears throat> तुळशीने पण थंड लागतं आणि पुदिन्याचं काम ती करू शकते. चवमध्ये थोडाफार सारखाच पण आहे आणि गुणधर्म पण जवळपास सारखे आहे, म्हणून तुळशीचे पानं जरी टाकले ना तरी चालतात. ऐन वेळेवर खेड्यामध्ये किंवा तो पुदिना असतो नसतो तर तुळशीचे पानं तरी टाकले तरी चालतात. आणि असे ग्लासमध्ये सर्व करायचं आणि प्यायला द्यायचं. बघा किती छान झालेलं आहे ना, चवीला तर एवढं सुंदर झालेलं आहे ना का बघ बघा मी ही रेसिपी कशी केली ते दाखवते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा आता उन्हाळ्याचे दिवस लागलेले आहेत, वेगवेगळे सरबत <clears throat> सरबत तयार करायची पद्धत आहे. महागाचे सरबत तर खूप काही परवडत नाही, रोजच्या रोज एखाद्या वेळेस बाहेर जातो त्यावेळेस घेतलं तर काही हरकत नाही. किंवा मठ्ठा पंक्तीमध्ये तुम्ही जा, हमखास मठ्ठा असतो आणि मठ्ठा पंक्तीमध्ये लोक एवढे पितात ना की बस. तर तो घरच्या साहित्यामध्ये कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, घरी आपलं दूध उरलेलंच असतं ना, तर दुधाचं थोडं दही लावून द्यायचं आणि दह्याचं घरी ताक करायचं. तसं मी हे ताक केलेलं आहे घरी. आणि हे बघा, आपल्या घ घरी आलं असतंच, तर हे थोडं आलं घ्यायचं, हे आल्याचे बारीक काप करून घ्यायचे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, एक मिरची घालायची, अगदी थो थोडे जिऱ्याचे दाणे घालायचे, कारण आपण जळ जलजिरा तिच्यात टाकणारच असतो. आणि हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आणि तुमच्याजवळ जर पुदिना असला ना तर पुदिना घालायचा, किंवा वाळलेला पुदिना असला ना तर तो घालायचा. मी वाळवून ठेवलेला आहे पुदिना, तो घालते थोडा. हे बघा, एवढ्या पुदिन्याची कोरडी केलेली पावडर घालायची आणि हे मिक्सरमधून आपण काढून घेऊ. आधी पा बारीक करून घ्यायचं आणि नंतर पाणी घालायचं. पाणी अगदी मोजकंच घालायचं. हे बघा, हे मिक्सरमधून वाटलं ना तर एवढा याचा सुगंध सुटलेला आहे ना की तुम्हाला काय सांगू, एवढा मस्त जबरदस्त वास येतो ना की तुम्हाला काय सांगू. आता हे आपण ना गाळणीने गाळून घेऊ. ज्या भांड्यामध्ये आपण ताक घेतलेला आहे ना त्या भांड्यातच आपण गाळून घेऊ गाळणीने. हे मिक्सरचं भांडं पण चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं.
आणि हे चमच्यानं चांगलं असं रगडायचं. हा चोथा पर हा चोथा परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, परत गाळून घ्यायचं. मठ्ठ्यामध्ये ना आल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे घसाचा चांगला खवखव झाला पाहिजे की त्या ताकाला खूप छान चव येते, म्हणून आल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. हे बघा, त्यातनं साखर घालायची, आपल्या चवीनुसार साखर घालायची, आपल्या जसं गोड लागतं त्याप्रमाणे साखर घालायची. या साखरेऐवजी खांडसरी साखर मिळते ना, ती बारीक करून ती घालायची. उन्हाळ्यामध्ये या साखरेऐवजी तिचा शरीराला खूप फायदा होतो. थोडं काळं मीठ घालायचं, थोडा जलजिरा जलजिरा घालायचा, थोडा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, थोडं आपलं साधं मीठ घालायचं आणि चमच्यानं चांगलं ढवळून काढायचं, म्हणजे ती साखर असते ना ती चांगली मुरली गेली पाहिजे याच्यामध्ये. मी ना थोडी <clears throat> फोडणी घालते. हे तूप गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी तडतडले की हिंग घालायचा आणि याची फो वरतून फोडणी घालायची. याच्याने काय होतं, फोडणी दिल्याने, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असले तर तुम्ही घालू शकता, तर नाही, पण मला सवय. याच्याने काय होतं, हे ताक आहे ना, काही काहींना बाधतं, सर्दीचा त्रास होतो काही काहींना हे मठ्ठा पिल्यानं, तर हे फोडणी दिली ना तर मग सर्दीचा त्रास होत नाही याच्याने, म्हणून फोडणीला घालायचं, फोडणी घालायची. ऑप्शनल आहे ही, तुम्हाला आवडत असते एकदा घालून पहा, तुम्हाला आवडली तर तुम्ही सारखं नेहमी नेहमी घालू शकता. पण फोडणी घातल्यानं चवीला पण खूप छान लागतं आणि खूप <clears throat> मस्त असतं हे, त्रास होत नाही याच्याने सर्दीचा किती पिलं तरी. आणि असं चांगलं करून ठेवल्यानंतर हे भांडचं भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे कसं थंडगार होतो तो. आणि बघा एवढं चविष्ट झालेलं आहे ना, तुम्ही एकदा पिऊन पहा. हे बघा मी पिऊन बघते थोडं, खूपच छान झालेलं आहे.
हा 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 असं वाटतं किती ग्लास प्यायचं नाही किती नाही. खूपच सुंदर झाला आहे. बघा, या घरच्या साहित्यामध्ये मी हा मठ्ठा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. विकत आणायची काही गरज नाही, सगळं आपल्या घरातच असतं. मसाला तयार करायची गरज नाही. वेळेवर आपल्या घरात मसाला तयार केलेला असतो नसतो. समजा मसाला तयार केलेला नसला तर या पद्धतीने तुम्ही मठ्ठा करून बघा, एवढा सुंदर आणि चविष्ट लागतो ना की खूप. असेच बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास असेच माझे नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी, चमचमीत रेसिपी बघण्यासाठी माझं होममेड चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला माझा हा मठ्ठा कसा झाला कसा नाही तर, आणि तुम्ही केला का नाही तर ते पण मला कळवा. आणि माझं ते होममेड चॅनलचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपी मी अपलोड केल्या म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद.